नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे यामध्ये आपण डिजिटल अरेस्ट या सध्या परिस्थितीत सोशल मीडियावर प्रचलित असलेल्या टॉपिक संदर्भात तिथं आपण आज डिस्कशन करणार आहोत. तर डिजिटल अरेस्ट म्हणजे काय हे आपण बघणार आहोत आणि याच्या संदर्भातच एक आपण केस देखील बघणार आहोत की जिथं दिल्लीची एक महिला तिचे तब्बल पाच दिवसात पाच कोटी रुपये तिच्या अकाउंटमधनं गायब करण्यात आले आणि दुसऱ्या अकाउंटमध्ये तिथं वळवण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की भारत सरकारनं डिजिटल india मिशन अंतर्गत जास्त करून आपल्या जीवनमानातील ज्या काही डेली बेसिसच्या गोष्टी आहेत त्या आता डिजिटल होत चाललेल्या आहेत. तुम्हाला कोणाला पेमेंट जरी करायचं असेल तर तुम्ही डिजिटल पेमेंटच्याच माध्यमांचा आपण जास्त करून तिथं वापर करतोय. अशा परिस्थितीत हे जे काही डिजिटल माध्यमातून फ्रॉड करण्याचे प्रकार दिवसांगणिक वाढत आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं यांना फिशिंग म्हणतात. फिशिंग सारखे प्रकार दिवसांगणिक वाढत चाललेले. आपल्याला कधी एक मेसेज येतो, त्यामध्ये म्हटलं जातं या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये एक लाख रुपये किंवा एक कोटी रुपये तुम्ही जिंकाल आणि आपण नकळत अशा लिंकवर क्लिक करतो आणि आपल्या अकाउंटमधलं पूर्ण रक्कम तिथं लगेचच तिथं खाली होऊन जाते. तर अशा प्रकारचे जे काही मेसेजेस आहेत किंवा व्हिडिओ कॉल्स येतात किंवा कधी आपल्याला अशा धमकी वजा असं पत्रही येतं आणि त्या माध्यमातून देखील आपल्या अकाउंटमधनं तिथं जी रक्कम असते ती त्यांच्या अकाउंटमध्ये वळवण्यात येते. तर हे सगळे सायबर फ्रॉडचे प्रकार दिवसांगणिक वाढत आहे आणि यामधला जो नवीन प्रकार आता उदयास येत आहे त्यालाच म्हणतात डिजिटल अरेस्ट. तर चला बघूया आता डिजिटल अरेस्ट बद्दल आपण डिस्कशन का बरं करतोय, कारण डिजिटल अरेस्ट किंवा डिजिटल अटक हा बोगस प्रकार आहे हे खुद या देशाच्या पंतप्रधानांना सांगण्यास भाग पडावे एवढी भीषण परिस्थिती सध्या आजूबाजूला आहे. डिजिटल अटक प्रकरणात अनेकांची कोट्यवधींची फसवणूक झाल्यानंतर खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच थेट जनतेला असे आवाहन केले आहे की अशा प्रकारचा काही जर प्रॉब्लेमचा समस्या तुम्हाला जर आली तर तुम्ही सरस पोलिसांना तिथं कळवलं पाहिजे. आता दिल्लीतील प्रकरण काय आहे विद्यार्थी मित्रांनो, हे शॉर्टमध्ये समजून घेऊया. एक सप्टेंबर रोजी दिल्ली एनसीआर मध्ये अठ्ठेचाळीस वर्षीय व्यावसायिक महिला एका अनपेक्षित फोन कॉलमुळे अडचणीत सापडली. कॉल करणाऱ्या व्यक्तीने स्वतःला डीएचएल कंपनीचा कर्मचारी असल्याचे सांगितले आणि त्यांनी एका पॅकेजबाबत माहिती दिली. हे पॅकेज मुंबईतील कस्टम विभागाने अडवले होते. त्यात बेकायदेशीर अंमली पदार्थ असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळे तिला डिजिटल अरेस्ट झाल्याचे त्यांनी तिला फोनवर कळवलं. आता त्या महिलेला अशा कोणत्याही पॅकेजची माहिती नव्हती, कल्पनाही नव्हती, परंतु लवकरच ती धमक्या आणि फसवणुकीच्या एका भयंकर चक्रात ती अडकली. पुढील काही दिवसांमध्ये स्वतःला कायदा अंमलबजावणी अधिकारी म्हणवणाऱ्या अनेक व्यक्तींनी तिला धमकावले आणि मानसिक दबाव व बळजबरीच्या तंत्राचा वापर करून तिला तब्बल पाच कोटी रुपये देण्यास भाग पाडले. आता हे कसं केलं विद्यार्थी मित्रांनो हे आपण बघूया. आता डिजिटल अरेस्ट म्हणजे काय? डिजिटल अरेस्ट या प्रकरणात गुन्हेगारांची टोळी ज्या व्यक्तीला गंडा घालायचा आहे त्या व्यक्तीला आपण police, E D, C B I, प्राप्तिकर विभाग, लष्करी अधिकारी असल्याचे सांगते. ज्या व्यक्तीला कॉल केला आहे त्याला किंवा लक्ष्य करण्यात आलेल्या व्यक्तीला त्यांनी देशविघातक कृत्य, बेकायदेशीर वस्तू, ड्रग्ज, बनावट पासपोर्ट, दहशतवाद्यांशी आर्थिक व्यवहार केल्याचे भासवून डिजिटल अरेस्ट केल्याचे सांगितले जाते. यात पीडित व्यक्तीला चोवीस तासापर्यंत त्याच्याच घरात व्हिडिओ कॉलवर बंदिस्त राहायला सांगितले जाते. सायबर गुन्हेगार व्हिडिओ कॉलवर कुठल्या तरी police स्टेशन किंवा cbi सारख्या एजन्सीच्या कार्यालयातून बोलत असल्याचे तिथं भासवतात. म्हणजे समोरच्या व्यक्तीला पूर्ण विश्वास होऊन जातो की हा जो आम्हाला कॉल आलेला आहे किंवा हे जे डिजिटल अरेस्ट झालेलं आहे हे खरोखरच तिथे एजन्सीजने केलेलं आहे. आता त्या महिलेला डिजिटल अरेस्टच्या प्रकरणात कसे अडकवण्यात आले? सायबर गुन्हेगाराने त्या महिलेला सांगितले केले की तिच्या हालचालींवर पाळत ठेवली जात आहे. या फसवणूक करणाऱ्यांनी स्वतःला cbi आणि एन्फोर्समेंट डायरेक्टरेट यासारख्या एजन्सीचे अधिकारी असल्याचे भासवले आणि त्या महिलेला पटवून दिले की ती एका गुन्हेगारी सिंडिकेटशी संबंधित हाय प्रोफाईल प्रकरणात गुंतलेली आहे. त्यांनी तिला खोटे अटक वॉरंट देखील दाखवले, ज्यामुळे तिची चिंता आणखीनच वाढली. आता यामध्ये त्यांनी दबाव तंत्राचा देखील वापर त्या महिलेवर केलेला आहे. या महिलेला अनेक दिवस व्हिडिओ कॉल सुरू ठेवण्यास सांगित सांगण्यात आले, ज्यामध्ये फोनवरील व्यक्ती पोलिसांचा गणवेश परिधान करून किंवा गंभीर वाटणारी तांत्रिक भाषा वापरून तिला अचूक सूचना देत असे. त्या व्यक्तीने तिला सांगितले की तिचा फोन नेहमी व्हिडिओ मोडवर ठेवावा, काही विशिष्ट ॲप्स इन्स्टॉल करू नयेत आणि या ऑपरेशनच्या बाहेरील कोणाशीही संवाद साधू नये. म्हणजे त्या व्यक्तीला इतका विश्वास पटला की ती कोणालाच, आपल्या मुलांना की वगैरे कोणालाच तिने काहीही कन्वे केलेलं नव्हतं. या निर्बंधामुळे ती गोंधळलेली आणि असहाय्य झाली आणि हे सर्व त्या फसवणूक करणाऱ्यांच्या नियोजनाचा भाग होता. त्यामुळे तिच्यावर प्रचंड मानसिक दबाव आला. त्या महिलेने या अनुभवाचे वर्णन हिप्नोटिक ग्रिप असे केले. फसवणूक करणाऱ्यांच्या मानसिक नियंत्रणाने तिच्या विचारशक्तीवर अंधुकपणा आणला होता. आता एक प्रकारचा विद्यार्थी मित्रांनो हा एक वेकअप कॉल आहे आपल्या सगळ्यांसाठी की अशा प्रकारची कोणतीही घटना जर आपल्यासोबत होत असेल आणि आपल्याला कोणी व्यक्ती व्हिडिओ कॉलवर तुम्ही डिजिटल अरेस्ट झालेले आहेत अशा प्रकारचा जर काही संदेश देत असेल तर सरळ आपण पोलिसांना तिथं कॉन्टॅक्ट करायला पाहिजे आणि त्यांना सगळी इत्थंभूत माहिती द्यायला पाहिजे, जेणेकरून ते तातडीनं त्यावर कारवाई करू शकतात. महिलेच्या या अनुभवाने दाखवून दिले की फसवणूक करणारे डिजिटल पर्यायांचा किती सहजपणे गैरफायदा घेऊ शकतात. आर्थिक व्यवहारांच्या वेगवान प्रक्रियेमुळे विशेषतः मोठ्या रकमेच्या व्यवहारांसाठी कमी सुरक्षा तपासण्या असल्याने बळी पडलेल्या व्यक्ती असहाय्य स्थितीत सापडतात. आता विद्यार्थी मित्रांनो, त्या महिलेनं असंही म्हटलेलं आहे की जेव्हा माझ्या अकाउंटमधनं मी पैसे ट्रान्सफर करत होते तेव्हा बँकेनं मला विचारायला पाहिजे होतं, कारण एवढी मोठी रक्कम जेव्हा ट्रान्सफर होत आहे तर बँकेकडून कन्फर्मेशन तिथे यायला पाहिजे होतं. तर ही बँकेची देखील जबाबदारी आहे की अशा प्रकारचे जर मोठे व्यवहार होत असतील तर बँकेनं आपली जी सिस्टीम आहे ती अजून स्ट्रॉंग करायला पाहिजे. जागरूकताच इतरांना अशा फसवणुकीपासून वाचवू शकते. म्हणजे awareness फार महत्त्वपूर्ण आहे. ज्या पद्धतीनं आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोबाईलचा वापर करत आहे त्या पद्धतीनंच अशा फ्रॉडचे प्रकार देखील खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. तर अशावर awareness करणं, जागरूकता निर्माण करणं ही सगळ्या घटकांची जबाबदारी आहे. सो सिव्हिल सोसायटीची तर जबाबदारी आहेच आहे, पण सरकारची देखील तेवढी जबाबदारी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं डिजिटल अरेस्ट काय आहे, याचे कसे परिणाम आपल्यावर होऊ शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुमच्यासोबत जर अशा प्रकारचा कोणता प्रकार घडलेला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.